लक्षात येते की आपण ही स्क्रीनवर जी खरं तर काही तांत्रिक कारणांमुळे माझा आवाज तुमच्यापर्यंत येत नव्हता, तो प्रॉब्लेम मी सध्या सॉल्व्ह केलेला आहे. खरं तर ही स्क्रीनवर तुम्ही जी आकडेवारी पाहता आहात ही आकडेवारी आहे कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाची. ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये rohit pawar विरुद्ध ram shinde हा सामना रंगलेला होता आणि या सामन्यामध्ये कोण बाजी मारतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार होतं. खरं तर दोन हजार चौदा मध्ये या मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये या मतदारसंघामध्ये rohit pawar यांनी चांगलं लीड घेत ram shinde यांचा, म्हणजे त्यावेळी ram shinde हे मंत्री होते आणि त्यांचा पराभव केलेला होता. आणि खरं तर त्या अनुषंगानं या मतदारसंघाचं कडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं होतं. ही स्क्रीनवर जी आकडेवारी आपण पाहतोय ही आकडेवारी सध्या तिथली आहे. सत्तावीस पैकी सव्वीस राऊंड झालेले आहेत, सत्तावीसवा राऊंड सुरू आहे आणि त्या राऊंडमध्ये नऊशे सेहेचाळीस मतांनी rohit pawar हे आपल्याला पुढे दिसत आहेत. खरं तर कर्जत जामखेडमध्ये rohit pawar विरुद्ध ram shinde हा सामना चांगल्याच रंगल्याचा आपल्याला पाहायला मिळालेलं होतं. ही स्क्रीनवर आकड्यात आकडे तुम्ही सध्या पाहताय. खरं तर rohit pawar यांनी आतापर्यंत बार एक एक लाख सव्वीस हजार नऊशे शहाऐंशी मतं घेतलेली आहेत, तर ram shinde यांनी एक लाख सव्वीस हजार चाळीस मतं घेतलेली आहेत. खरं तर नऊशे सेहेचाळीस मतांनी ram shinde जे आहेत ते पिछाडीवर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. या सगळ्या मतदारसंघामध्ये महत्वाचा मतदारसंघ म्हणून ज्या मतदारसंघांकडे पाहिलं गेलं त्याच मतदारसंघांपैकीचा हा मतदारसंघ आहे. खरं तर आता या मतदारसंघामध्ये rohit pawar यांची प्रतिष्ठापनाला आहे, ram shinde यांची प्रतिष्ठापनाला आहे आणि या मतदारसंघात खरं तर विकास कामाचा मुद्दा असेल, भूमिपुत्राचा मुद्दा असेल हा गाजलेला होता आणि या सगळ्यामध्ये rohit pawar यांच्यावर ram shinde यांनी यांनी rohit pawar यांच्यावर ram shinde यांनी मोठे आरोप प्रत्यारोप केलेले होते. स्थानिक कामावरून असेल किंवा भूमिपुत्राच्या मुद्द्यावरून असेल, अनेक मुद्द्यावरून हे राजकारण या भागातलं गाजल्याचं आपण पाहिलं. आणि अखेर आता या लढतीकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं असताना यात एक मोठा ट्विस्ट निर्माण झालेला आहे. शेवटच्या फेरीमध्ये कोण अधिकचं मतदान घेतंय हे खरं तर पाहावं लागणार आहे. एकूण सत्तावीस फेऱ्या या कर्जत जामखेडच्या भागातील होणार आहेत. कर्जत जामखेडच्या विधानसभा मतदारसंघातल्या ही स्क्रीनवर जी आकडेवारी आपण पाहतो ही सव्वीस पैकी सत्तावीस पैकी सव्वीस ठिकाणची आहे, सव्वीस फेऱ्यांची आहे. आणि त्या सगळ्या अनुषंगाने आता सव्वीस फेऱ्यांमध्ये rohit pawar हे नऊशे सेहेचाळीस मतांनी आघाडीवर असल्याचं दिसतंय. आता त्यामुळेच या मतदारसंघाचं सगळ्या मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे, कारण की खरं तर सध्या राज्यामध्ये निवडणूक पुन्हा निवडणुकीमध्ये महायुती सरकारनं चांगला निर्माण केलेला आहे आणि महायुती सरकार जवळपास या ठिकाणी सत्तेत येईल अशी असं चित्र आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि ही सगळी आकडेवारी राज्यातली सांगते, परंतु आकडेवारी राज्यात राज्यात जरी आकडेवारी सत्ता स्थापनेकडे निघालेली असली तरी कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघामध्ये काही काळात तांत्रिक कारणांमुळे मतदान जे आहे त्याला उशीर होतो आहे. काही त्या ठिकाणी मशिनरीमध्ये फॉल्ट झाल्याचं आपल्याला समजतंय. एकंदरीत या मतदारसंघाचा शेवटचा शेवटची घडामोड काय घडते, शेवटच्या फेरीमध्ये नेमकं काय समोर येतं हे पाहावं लागणार आहे. कारण की पवार कुटुंबातले दोन उमेदवार खरं तर रिंगणात होते, जे sharad pawar गटामध्ये होते. त्यांच्यापैकी एक हे rohit pawar आहेत, तर दुसरे yugendra pawar बारामतीतून आहेत. बारामतीमध्ये युगेंद्र पवारांचा पराभव हा झालेला आहे. जवळपास ajit pawar यांनी एक लाख सोळा हजार एकशे ब्याऐंशी मतांनी त्यांचा पराभव ajit pawar यांनी केलेला आहे. मात्र खरं तर दोन उमेदवार या ठिकाणी पवार कुटुंबातल्या sharad pawar गटातले असले तरी दुसरीकडे ajit pawar हे देखील रिंगणात होते आणि त्यांनी हा विजय मिळवलेला आहे. मात्र शरद पवारांची प्रतिष्ठापनाला लागलेल्या मतदारसंघांमध्ये हाही मतदारसंघ येतो आणि आता या मतदारसंघामध्ये शेवटची अंतिम आकडेवारी जी आहे ती येणं बाकी आहे सत्तावीसव्या फेरीची. या सत्तावीसव्या फेरीमधून कोण कर्जत जामखेडचा आमदार होईल हे स्पष्ट दिसतंय, स्पष्ट दिसेल, स्पष्ट होईल. खरं तर आपण स्क्रीनवर जी आकडेवारी पाहतो आहे या आकडेवारीतून सध्या निष्कर्ष काढणं कठीण आहे, कारण की काटेकी टक्कर या भागामध्ये असल्याचं आपल्याला दिसत आहे. त्यामुळं खरं तर या मतदारसंघामध्ये कोण आमदार होतंय हे पाहावं लागणार आहे. याशिवाय आता सध्या नेमके या भागात काय घडामोडी घडतायत हे देखील पाहावं लागणार आहे. काही कारणास्तव या भागात या हे वोटिंग जे आहे, मतदान जे आहे इथलं ते थांबलेलं आहे. परंतु स्क्रीनवर आपण आता पुन्हा एकदा आकडेवारी पाहूयात. ही स्क्रीनवर जी आकडेवारी तुम्ही पाहताय ही आकडेवारी अपडेट झालेली आहे आणि खरंच मोठी ब्रेकिंग बातमी म्हणावी लागेल. खरं तर ram shinde यांचा बाराशे त्रेचाळीस मतांनी या ठिकाणी पराभव झाल्याची आकडेवारी समोर दिसते आहे आणि यामध्ये एक लाख सत्तावीस हजार सहाशे शहात्तर मतांनी rohit pawar हे कर्जत जामखेड मतदारसंघातून विजयी झाल्याचं दिसतंय. या आकडेवारीमध्ये स्पष्ट दिसतंय की rohit pawar यांचा विजय झालेला आहे. बाराशे त्रेचाळीस मतांनी rohit pawar हे विजयी झाल्याचं दिसतंय. तर ram shinde यांची देखील या ठिकाणी प्रतिष्ठापनाला लागलेली होती आणि ram shinde पुन्हा एकदा त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. एकीकडे महाराष्ट्रामध्ये महायुती सरकार येताना आपल्याला दिसतंय, मोठ्या संख्याबळानं महायुतीचं सरकार येताना दिसतंय आणि त्याच ठिकाणी कर्जत जामखेडमध्ये भाजपच्या राम शिंदेचा पराभव झाल्याचं चित्र आपण सध्या स्क्रीनवर टीव्ही या Youtube स्क्रीनवर पाहतो आहे. खरं तर खूप मोठी घडामोड आहे. rohit pawar हे खरं तर दुसऱ्यांदा आमदार झालेले आहेत. त्या अनुषंगानं खरं तर ही सगळी निवडणूक जी आहे ती गाजलेली होती आणि आता पुन्हा एकदा rohit pawar हे आमदार झालेले आहेत. जवळपास बाराशे त्रेचाळीस मतांनी rohit pawar हे विजयी झालेले आहेत. काय जे काही अ आमदार sharad pawar गटाचे विजयी झालेले आहेत त्याच्यामध्ये कर्जत जामखेडचे आमदार rohit pawar हे देखील आता बाराशे त्रेचाळीस मतांनी विजयी झाल्याचं आपण स्क्रीनवर पाहतोय. बाराशे त्रेचाळीस मतं म्हणजे तशी rohit pawar हे फार मताधिक्यानं निवडून आलेले नाहीत, मात्र तरी देखील rohit pawar हे जवळपास बाराशे त्रेचाळीस मतांनी निवडून आलेले आहेत. त्यामुळे ram shinde हे पुन्हा एकदा पराभूत झालेले आहेत. खरं तर या मतदारसंघामध्ये मोठी लढत आपल्याला पाहायला मिळालेली होती. दिवसभर काटेकी टक्कर असणारा मतदारसंघ म्हणून ज्याच्याकडे पाहायला गेलं तर तोच हा कर्जत जामखेडचा मतदारसंघ आहे. खरं तर आपण आता बारामतीमधील एक अपडेट घेऊयात. बारामतीमध्ये सकाळपर्यंत जी आकडेवारी होती ती दुपारपर्यंत जी आकडेवारी होती अजित पवारांच्या मताधिक्याची ती एक लाख सोळा हजार एकशे ब्याऐंशी होती. मात्र फायनल निकाल अजित पवारांचा जो आलेला आहे, अजित पवारांनी एक लाख एक्क्याऐंशी हजार एकशे बत्तीस मतं घेतलेली आहेत आणि युगेंद्र पवारांनी ऐंशी हजार दोनशे तेहतीस मतं घेतल्याची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतीये. खरं तर एक लाख आठशे नव्याण्णव मतांनी अजित पवारांनी बारामतीत देखील बाजी मारल्याचं दिसतंय. त्यामुळं कर्जत जामखेड असेल, बारामती असेल, या मतदारसंघांवर खरं तर अनेकांच्या नजरा होत्या आणि त्यामुळं आता खरं तर ह्या कर्जत जामखेडच्या लढतीकडे पाहिलं गेलं, कर्जत जामखेडची लढत बघत असताना rohit pawar हे बाराशे त्रेचाळीस मतांनी विजयी झालेले आहेत. त्यामुळे खरं तर रोहित पवारांना आता हा विजय खरंच चांगल्या अर्थानं विजय झाल्याचं रोहित पवारांच्या कार्यकर्त्यांचं मत आपल्याला व्यक्त होताना दिसतंय. मोठा जल्लोष कर्जत जामखेडच्या मतदारसंघामध्ये आता होतोय. ही चित्र सगळी कर्जत जामखेडच्या मत मतदारसंघामध्ये दिसत आहेत. त्यामुळे आता खरंच शेवटच्या क्षणाला असं बोललं जात होतं की rohit pawar यांच्या हातून कर्जत जामखेड जाईल, ते या ठिकाणी पराभूत होतील, मात्र तसं होताना दिसत नाहीये, कारण की ram shinde हे अवघ्या बाराशे त्रेचाळीस मतांनी या ठिकाणी पराभूत झाल्याचं आपल्याला दिसतंय. आणि rohit pawar, आपण जर या आकडेवारीमध्ये पाहिलं तर खरंच की ही आकडेवारी जी आहे ती खरंच पाहण्यासारखी आहे, कारण की rohit pawar यांच्याच नावे आणखीन एक मतदार या ठिकाणी उमेदवार उभा होता आणि त्या उमेदवारानं जवळपास तीन हजारांच्या आसपास लीड घेतलेलं दिसतंय. आपण पुन्हा एकदा ही आकडेवारी स्क्रीनवर दाखवण्याचा प्रयत्न करूयात. काही क्षणात ही स्क्रीनवर आपल्या आकडेवारी असेल. आपण जर पाहिलं तर rohit pawar नामक व्यक्तीनं जो या ठिकाणी अपक्ष म्हणून उभा होता त्यानं जवळपास तीन हजार चारशे एकोणनव्वद मतं घेतलेली आहेत. त्यामुळं खरं तर या मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या चर्चा झालेल्या होत्या, त्या अनुषंगानं ही जी घडामोड आहे ती महत्वाची ठरते. खरं तर rohit pawar यांचा विजय हा आता निश्चित झालेला आहे. या मतदारसंघांमधून काही औपचारिक औपचारिकता या ठिकाणची बाकी आहे आणि यामध्ये rohit pawar हे आपल्याला विजयी झाल्याचं पाहायला मिळेल. खरं तर बाराशे त्रेचाळीस मतं म्हणजे अवघ्या काही मतांनीच rohit pawar हे विजयी झाल्याचं दिसत आहे. खरं तर महत्वाच्या मतदारसंघांपैकी एक असलेला हा मतदारसंघ, त्याबद्दलची अपडेट घेतलेली आहे आपण. तुम्हाला या अपडेट बद्दल काय वाटलं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.